एकंदरीत सेटअप पण आम्ही बघितला, म्हणजे विक्रांत यांच्याशी सुद्धा आम्ही बोललो होतो तेव्हा पण कळलं की अगदी घरगुती असं चूल आणि अगदी सामान्य स्त्री त्याला रिलेट करू शकते असा तुमचा सगळा सेटअप होता. म्हणता म्हणता हा जो सेटअप आहे जो एवढूसा होता त्याचं आज अलिबागमध्ये एक मी म्हणेन तुमची स्वप्नपूर्ती झालेली आहे, एक स्वप्न उभारलं आहे. तो डिसेंबरचा दिवस आठवतोय का? बावीस डिसेंबर मी जर चुकत नसेल तर.
नाही, नाही, बरोबर आहे.
काय होता तो क्षण, कशा प्रकारे तुमच्या आयुष्यामध्ये त्या स्वप्नपूर्तीनं चार चांद लावले?
हे हॉटेल म्हणजे रेस्टॉरंट एवढं मोठं असेल असं माहीत नव्हतं. मला असं वाटलं होतं, ह्या पोरांना मी सांगितलं होतं, आपण अ, छोटंसं हॉटेल टाकूया, कारण मी जेवण बनवते आणि तुम्ही हे बघा.
हं.
तर ह्या पोरांनी एवढं मोठं करतील असं मला माहीत नव्हतं. पण आम्ही तेवीस डिसेंबरला सप्टेंबरमध्ये आम्ही नागावमध्ये, अलिबागच्या नागावमध्ये अ, अशी एक वाडी अ, बघितली आणि ती भाड्याने घेतली.
हं. हं. बर. बर.
<chuckles> आणि मग तिकडे आम्ही अ, घेतली जागा, ती वाडी साफ केली, तिकडे आम्ही शेड वगैरे केलेत आणि अ, आपली वास्तुशांती केली, पूजा केली आणि मग अ, सुरुवात केली हॉटेलला.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी ही गर्दी आणि मग पण एवढं वाटलं नव्हतं की अशी गर्दी होईल म्हणून.
बापरे! अपेक्षा नव्हती तुम्हाला.
नाही. आणि मग अ, असं आमचं आम्ही अगोदर तयारी केली होती, मच्छी वगैरे आणून ठेवली होती.
हं.
पण असं वाटलं नव्हतं की एवढी गर्दी होईल. आमची खूपच धांदल, कारण ह्या पोरांना आम्हाला असं एवढं माहिती नव्हतं की कसं करायचं, काय करायचं.
माहिती नव्हतं.
पण ते एवढी लोकांनी गर्दी केली, <chuckles> जाम गर्दी केली.
पण मग कसं तुम्ही ते सगळं मॅनेज केलं?
ते माझ्या हाताजवळ बायका आहेत ना, त्यांनी तयारी केली, मदत केली. परत मी तर अ, आमचं किचन आहे ना, आमचं मोठं किचन आणि आमचं ह्या साईडला अगोदर आपण शिरलो ना आमच्या इथे, तर आम्ही एक होडी लावली गेटवरती.
हं. हं. होय, होय. आम्ही बघतो ग्रु <chuckles> रीलमध्ये.
गेटवरती होडी लावली. परत अ, जाताना साईडला विहीर आहे.
हं.
विहीर आहे आणि जरा पुढे गेलो काय आम्ही होडी दुसरी एक होडी ठेवली.
बरं.
हां, आणि आम्ही जरा पुढे गेला का परत अ, छोटंसं आमचं किचन आहे.
हं. हं.
ते कशातलं आपण किचन बोलतो, ते आमचं व्हिडिओ शूटसाठी आहे, रीलसाठी.
बरं, बरं.
हां, रीलसाठी किचन आहे. ती आहे किचन.
अच्छा, म्हणजे आम्ही जे रीलमध्ये बघतो ते खास तुम्ही फक्त रीलसाठी उभं केलंय. वाह!
बनवून घेतलंय ते.
मला प्रेक्षकांना सुद्धा सांगायचंय की अगदी छोटीशी चूल असा सेटअप होता आणि आज त्यांनी त्यांच्या अ, हॉटेलमधला वेगळा सेटअप आहेच रेस्टॉरंटमधला, पण त्या व्यतिरिक्त खूप छान सेटअप जो आपण सगळे बघतो रील्सच्या माध्यमातून तो त्यांनी उभारलेला आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही तो सजवलाय तो म्हणजे अगदीच भारी आहे मी म्हणेन.